सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आता ऑफर सुरू झालेली आहे. आता हा जे कुंचम आहे, या कुंचमच्या ऑर्डरची साठी तुम्हाला परत आता ऑफर हवी होती. खूप ताईंनी सांगितलं, ताई ऑफर वाढवा, ताई डेट वाढवा. तर येस, आज मी डेट वाढवत आहे. तर आता म्हणजे तुम्हाला सांगते, इतक्या सगळ्या वस्तू, कमीत कमी 10 ते 12 वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला, 10 वस्तू आहेत त्या तुम्हाला फक्त आणि फक्त इतक्या रिझनेबल प्राईजमध्ये आहे. म्हणजे पूर्ण सेट तुम्हाला इतक्या रिझनेबल प्राईजमध्ये आहे. आणि तुम्हाला फक्त कुंचम जरी हवं असेल तरीही तुम्ही घेऊ शकता, त्याची सुद्धा प्राईस एकदम रिझनेबल आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. टेन्शन नकोय, सगळ्यांना त्यांच्या जवळ मिळणार. बाप रे, काय सुंदर आहे हे कुंचम. हे सुंदर कुंचम आपल्या सर्वांकडे असावं. आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. बघा किती सुंदर माता लक्ष्मी दिसतीये, गजांत लक्ष्मी आहे, शंखचक्र नामम याचं चिन्ह आहे. आणि तुम्ही एवढी सुंदर ऑफर गमावणार. आणि खूप ताई, मी तुम्हाला सांगते, खूप ताईंनी मेसेज केले, ताई काय ऑफर आहे, ताई काय ऑफर आहे. फक्त तुम्ही रेट विचारून घेता, फक्त तुम्ही हे करून घेता, पुढे रिप्लायच देत नाही. आणि मग रेट वाढवले की ताई मागे तर ती ऑफर होती, मग तुम्ही आता का नाही त्याच्यामध्ये देत. मग असे प्रश्न करण्यापेक्षा जेव्हा ऑफर आहे ना तेव्हा त्याचा लाभ घ्यायचा. आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला महालक्ष्मीची सेवा करायची आहे आणि ह्या महालक्ष्मीची जर का सेवा करायची असेल तर आपलं कुंचम आजच्या आज तुमचं बुकिंग करा. आणि तुम्हाला सांगते, आजच्या व्हिडिओची बुकिंग जी आहे ती आजपासून घेतल्या जातील. जेव्हापासून तुम्ही व्हिडिओ बघताय तेव्हापासून ह्या कुंचमची बुकिंग जी आहे ती घेतल्या जाईल. हे कुंचम, अखंड कुंचम तुमच्याकडे येणार आहे. इतकी सुंदर ह्याची शेप, ह्याची म्हणजे शास्त्रानुसार कुंचमचा जो शेप असायला हवा, शास्त्रानुसार कुंचमची जी पद्धत असायला हवी त्यानुसारच आपण हे कुंचम जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. आणि हे सुंदर कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इथे छान असा कुंचमच्याच बॅकग्राऊंडमध्ये मस्त केलेला आहे. तर बघा, हे सुंदर कुंचमचा सेट. आता सेटमध्ये काय काय मिळणार, सेटमध्ये काय काय मिळणार, तर सगळ्यात पहिली वस्तू कुंचम, कुंचम नंतर त्याच्याबरोबर ठेवण्यासाठी प्लेट. ठीक आहे, हा पूर्ण अखंड सेट इतक्या कमी प्राइसमध्ये आहे ना, जिथे तुम्हाला 3, 4, 5 हजार रुपये, 2 हजार पण मी म्हणतेय, ठीक आहे, 2, 3, 4, 5 हजार रुपये जिथे तुम्ही खर्च करणार आहात त्याऐवजी त्यापेक्षाही कमी, त्यापेक्षाही कमी तुम्हाला एवढ्या कमीमध्ये तुम्हाला हा सेट मिळणार आहे. तुम्हाला सांगते, इतक्या ताई आहेत, 2 2, 3 3, 5 5, 9 9 ऑर्डर केलेले आहेत. ही जी प्लेट आहे ही मिळणार आहे. प्लेट बरोबर तुम्हाला काय मिळणार आहे, तुम्हाला ह्याच्याबरोबरचं साहित्य मिळणार आहे. साहित्य काय काय असणार आहे सांगणार आहे. तर ही एक पुडी, त्याच्यानंतर ही दुसरी पुडी आणि ही तिसरी पुडी, असं साहित्य तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर ह्या प्लेटमध्ये सेटमध्ये बरं का, सेट हा सेट नको असेल, ह्या दोन गोष्टी नको असतील तर त्याचे प्राईस वेगळे. तर तुम्ही मला विचारा, ताई आम्हाला कुंचमच्या ऑफर प्राईस पाठवा. तर तुम्हाला सांगते, बांगड्या लाल, हिरव्या, पिवळ्या, आता ह्याच्यात नाही आहे, मी घेऊन नाही बसले, पण लाल, हिरव्या, पिवळ्या बांगड्या तुम्हाला 11 11 11 बांगड्या अशा डब्बीत मिळणार आहेत, ते पण सेटमध्ये येणार आहे. त्याचबरोबर रत्नसुद्धा 5 रत्न, पंचरत्न तुम्हाला मिळणार आहे. हे सगळं सेटमध्ये मिळणार आहे. ते म्हणजे महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक, हे महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक आणि सुंदर असं वस्त्र, सुंदर असं वस्त्र. म्हणजेच तुम्ही कुंचम कसं ठेवणार आहे बघा, मी इथे ठेवून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्ही इथे कुंचम ठेवणार आहे, त्यावर ही प्लेट ठेवणार आहात, त्यावर तुम्हाला सांगते हे कुंचम ठेवणार आहात. ही सेवा जेव्हा तुम्ही करणार आहात, त्याचबरोबर 5 लघु नारळ, 5 लघु नारळ त्यात मिळणार आहे. 5 गोल्डन कॉईन, गोल्डन म्हणजे ब्रासचे, पितळाचे लक्ष्मी आणि गणपती आणि श्रीयंत्र असलेले 5 गोल्डन कॉईन, 2 मोती शंख, 2 सिल्वर प्लेटेड आणि गोल्डन प्लेटेड मेटलचे छान अगदी काळे न पडणारे कमळाची फुलं, गोल्डन आणि सिल्वर, 2 2 सिल्वर आणि गोल्डन कमळाची फुलं तुम्हाला मिळणार आहे. कारण एवढे ह्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय वापरू शकता हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मोती शंख, या सगळ्या वस्तू बघा, ह्या इथेच 3 आणि 4 5 6 वस्तू झाल्या. आणि त्याचबरोबर इतक्या सगळ्या वस्तू फक्त एवढ्या कमी किमतीत, बापरे, म्हणजे ऑफर आहे का काय आहे <laughs> असं झालंय. आता बघा अजून साहित्यामध्ये कवडी, कमळगट्टा बी, गोमती चक्र आणि गुंजा, एवढं सगळं साहित्य काहीच आणायची गरज नाहीये बाहेरून, सगळं मिळणार आहे. आणि लाल, हिरव्या, पिवळ्या बांगड्या हे पण सेटमध्ये असणार आहे. ठीक आहे, 11 11 पंचरत्न हे पण सेटमध्ये असणार आहे. तर तुम्हाला अजून काय हवंय? आणि त्याचबरोबर सेवा करण्यासाठी महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक हे पण तुम्हाला मिळणार आहे. एवढं सगळं फक्त एवढ्या कमी किमतीत, बापरे. किंमत जाणून घ्यायची असेल किंवा offer price, latest offer price म्हणजे जे सुरुवातीच्या आपल्या ताईंना ही ऑफर मिळणार आहे. आणि तुम्हाला एक विनंती करेल, आज दिलेल्या ह्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि त्याचबरोबर तुमची ऑर्डर आजच्या आज बुक करा. तुम्हाला लगेच पुढच्या 4 ते 5 दिवसात तुमच्यापर्यंत ऑर्डर येईल. त्यामुळे आत्ता पटापट बुकिंग करा. यापेक्षा भन्नाट रेट तुम्हाला कुठेच मिळणार नाही, अशी क्वालिटी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि आत्ताच सेवा करायला लागा. खूप सुंदर सुंदर अनुभव कुंचमचे आहे लोकांना, त्यामुळे त्याच्या तयारीत राहा. अशा पद्धतीचा बॉक्स तुम्हाला व्यवस्थित येणार बघा, त्यामध्ये सगळं साहित्य व्यवस्थित पॅक होऊन येणार, काहीही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. घरपोच सगळं साहित्य, फक्त तुम्हाला पूजा करायची आहे, that's it. ठीक आहे, चला भेटूया परत. ऑफर प्राईससाठी व्हॉट्सअप करा, दिलेल्या इथे डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक पण दिलेली असेल, त्याला क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला जाल, तेही करू शकता. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.